व्हिडिओ सुरू होण्यापूर्वीच तुम्ही देवीचं मंगल दर्शन घेऊ शकता आणि मग करूया आपण सातपुड्याच्या या पवित्र प्रवासाची सुरुवात. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बोलणार आहोत सातपुड्याच्या निसर्गरम्य कुशीत वसलेल्या मनुदेवीबद्दल. तर जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात हे मंदिर आहे आणि स्थानिक लोकांसाठी ही देवी म्हणजे माता, शक्ती आणि आधार आहे. मनुदेवीचं मुख्य पीठ सातपुडा पर्वतरांगांनी वेढलेल्या शांत जागी आहे. येथील वातावरण इतकं प्रसन्न असतं की मंदिराजवळ उभं राहिलं की मनाला प्रचंड समाधान मिळतं. तुम्ही बघू शकता आजूबाजूला सुंदर असा धबधबाही दिसतोय. मंदिराजवळ सुंदर धबधबा, पाझर तलाव आणि पर्वतीय हवा हे सगळं या स्थळाचं सौंदर्य आणखीन वाढवतं. आजूबाजूला अतिशय सुंदर असं हे वातावरण असल्यामुळे येथे भाविक खूप श्रद्धेने येतात. मनुदेवीला अनेक जण आपली कुलदेवी मानतात आणि या परिसरात सात पवित्र अशा नद्या वाहतात. तर या नद्या पार करून मनुदेवीला जावे लागते. तर पूर्वी रस्ता खूप कठीण होता, जंगल डोंगर होते, म्हणून लोकांना हा प्रवास खूप कष्टाचा वाटायचा. आणि आज मात्र रस्ता खूप चांगला झालेला आहे आणि येथील वातावरण अतिशय सुंदर असं झालेलं आहे आणि आपण सहज या मनुदेवी देवीला दर्शनाला जाऊ शकतो. येथील डोंगर चढण्याचा मार्ग खूप सुंदर आहे आणि आता येथे सर्व सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत आणि येथे मनुदेवीचं दर्शन वर्षभर घेता येतं. पावसाळ्यात येथे जाण्याची मजा खूप वेगळीच आहे. त्या काळात धबधबा भरभरून वाहतो, हिरवाई सर्वत्र पसरलेली असते आणि मंदिराचा परिसर जणू एखाद्या चित्रासारखा दिसतो. तसेच नवरात्रीमध्ये येथे मोठी पूजा, आरती आणि भक्त खूप गर्दी करतात. असे म्हणतात की ज्यांनी श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने येथे प्रार्थना केली त्यांच्या घरामध्ये सुख, समाधान आणि धैर्य वाढतं. मनुदेवीचं नाव उच्चारलं की मनात एक वेगळीच शक्ती जागृत होते, कारण मनु म्हणजे मनाचं सामर्थ्य आणि देवी म्हणजे संरक्षण. तर येथील वातावरण खूप सुंदर आणि हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर येथे जास्त फोटोशूट करू देत नाही, त्यामुळे तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर सर्व दाखवलेला आहे. आतमध्ये ते फोटोशूट जास्त करू देत नाही.